गेल्या अनेक वर्षापासून आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मलंगगडाच्या मुक्तीचा आम्ही मुक्तीचा जो आंदोलन आहे तो हाती घेतलेला आहे. हे शिवसेनेचं आंदोलन आहे, हिंदुत्वाचं आंदोलन आहे. गेल्या अनेक वर्षापासून या आंदोलनासाठी आम्ही शिवसैनिक मोठ्या संख्येने येत असतो आणि यावर्षी देखील आलेलो आहे. त्यांचं बेगडी हिंदुत्व आहे, खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचं आहे. जे बेगडी हिंदुत्व आहे ते बेगडी हिंदुत्व फक्त इलेक्शन पुरतं हिंदुत्व दाखवायचं आणि मग हिंदुत्वची पुडी बांधायची, खिशात ठेवायची, हे असं हिंदुत्व आहे. आता केंद्रात त्यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे, मग मलंगगडाला अजून का मुक्ती मिळत नाही? हा आमचा सगळा शिवसैनिकांचा सवाल या लोकांना आहे, जे आज इथे फक्त आंदोलनाचा दिखावा करण्यासाठी आलेले आहेत. आम्ही इथे आलोय ते मलंगगडाच्या मुक्तीसाठी आले आणि हे बाकीचे आले ते दिखाव्यासाठी आलेले आहेत.
वाद सुटावा यासाठी.
नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल, देशाचा जो राम राम मंदिराचा प्रश्न होता तोही पाचशे वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून एक राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जे आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.